नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. इतर बांधकाम विभाग कल्याणकारी मंडळ यांच्यामार्फत वाटल्या जाणाऱ्या भांड्यांचं माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते गृहोपयोगी संचाचं वितरण. सविस्तर बातमी अशी की कल्याणकारी महाराष्ट्र राज्य मंडळामार्फत ज्या भांड्यांचा संचाचा वितरण केले जाते, त्यात आज शहादा येथे डॉक्टर विजयकुमार गावित यांच्यामार्फत आज संचाचं वाटप करण्यात आलं. या ठिकाणी हेमलताताई शितोडे यांची प्रमुख उपस्थिती पाहण्यास मिळाली. तसेच इतर मान्यवर देखील या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. माजी मंत्री विजयकुमार गावित यांनी कामगार मंडळामार्फत दिल्या जाणाऱ्या सर्व योजनांची माहिती तंतोतंत पद्धतीने लोकांना समजेल अशा भाषेमध्ये समजून लोकांना सांगितली. तर प्रत्यक्षरित्या आपण या ठिकाणी योजनेविषयी जाणून घेऊया.
सभापती, बांधकाम सभापती सन्माननीय शितोळेताई, शशिकांत शितोळे पाटील, त्याचबरोबर माझ्याबरोबर या ठिकाणी आलेले सन्माननीय शेखर पाटील, सन्माननीय गवळीजी, सन्माननीय पुरुषोत्तम पाटील आणि इथे सर्व मदत करणारे, यांना सहकार्य करणारे सर्व जण आणि आपण सर्व लाभार्थी बंधू भगिनी आणि पत्रकार बांधवांनो, तर खरं तर तुम्हाला थांबवायचा आणि तुम्हाला सांगण्याचा उद्देश एकच आहे, ते तुमच्या फायद्यासाठी आहे, तुमच्या महत्वासाठी आहे. तुम्हाला एवढंच माहीत आहे की आपल्याला भांडे भेटतात, तुम्ही भांड्यासाठी रजिस्ट्रेशन केलं. परंतु मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की तुमची सुरक्षा अन्याय दूर करण्यासाठी या मंडळाची स्थापना झाली आणि ही मंडळाची स्थापना झाल्यानंतर नुसतं तुम्हाला तुम्ही तक्रार करायची, त्या लोकांना ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला त्यांना बोलवायचं, तुम्हाला न्याय द्यायचा प्रयत्न करायचे. पण त्यांना असं वाटलं की तुम्ही कामाला जातात, कामगार मजूर, तुम्ही कामाला जाता, त्या ठिकाणी विटा, दगड, दांड्या, लोखंडाच्या पट्ट्या, लोखंड वगैरे उचलावं लागतं तुम्हाला. कधी कधी तुमच्या अंगावर पडला समजा तर तुम्हाला इजा होऊ शकते, तुम्हाला जखम होऊ शकते. आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी विचार केला, तुम्हाला कामाच्या ठिकाणी तुम्हाला सुरक्षितता मिळावी, तुम्हाला इजा होऊ नये, तुम्हाला लागू नये, आणि म्हणून त्यांनी तुम्हाला आम्ही पेट्या वाटल्या, सुरक्षा संच. तुमच्या सुरक्षिततेसाठी संच आम्ही पेट्या दिल्या, बाकीच्यांना मिळाल्या असतील, बाकीच्यांना हे भांड्याचं संपल्यावर आपण पेट्या देऊ. त्या पेटीमध्ये हेल्मेट असतं, डोक्यावर ठेवायला हेल्मेट असतं, त्याच्यानंतर पायात बूट देतात, हातात मोजे घालायला देतात, त्याच्यानंतर तुम्हाला पाणी पिण्यासाठी वस्तू देतात. उंच काय ठिकाणी रंग बिंग मारतात बिल्डिंगला, तर त्या ठिकाणी चढायला आपला एक सेफ्टी बेल्ट असतो, तो सेफ्टी बेल्ट दिला जातो. अशा पद्धतीच्या वस्तू तुम्हाला ते देतात आणि बॅटरी देतात. अंधार असतो, काम करत असताना बॅटरीची गरज असते. नंतर एक जॅकेट देतात, ते जॅकेट अंधारात चमकतं म्हणून तुम्हाला माहिती होतं की या ठिकाणी लोकांना माहित होईल कोणीतरी काम करतंय, कोणतरी व्यक्ती आहे त्या ठिकाणी, असं माहित होतं आणि त्याच्यासाठी ते संच देतात. मग पुढे त्यांना असा विचार आला, पुन्हा आपण त्यांना सुरक्षा संच दिला, आता हे बिचारे कामगार आहे, दिवसभर कमवतात, त्याच्यावरच त्यांचं दररोजचं जीवन जातं, जीवनासाठी लागणारा खर्च तुम्हाला संपून जातो. मग पुढे तुमच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असतो, पैसे कुठून आणणार, मुलांचे लग्न करायचे असतात, तुम्हाला घर बांधायचं असतं, हे याच्यासाठी सोय कुठून करणार? मग त्यांनी ही सुरुवात केली. तुमचे मुलं शाळेत असू द्या, कॉलेजमध्ये असू द्या किंवा कुठे ट्रेनिंग घेत असू द्या, सरकारी ट्रेनिंग, तर त्याच्यासाठी सर्व खर्च तुम्हाला हे महामंडळ देतात. तुमचे मुलं ज्या ज्या ठिकाणी शिकायला जात असेल तर त्या ठिकाणी तो पोरगा या या वर्गात शिकतो असं दाखला घेऊन यायचा त्या शाळेचा आणि अर्ज करायचा मंडळाला आणि तो दाखला जोडायचा, माझे मुलगा या वर्गात शिकतो, माझा मुलगा या कॉलेजमध्ये शिकतो, माझा मुलगा इंजिनिअरिंगला आहे, माझा मुलगा मेडिकलला आहे, असं करून मग किती खर्च लागतो ते लिहून देतात तुमच्या कॉलेजवाले किंवा शाळेवाले, तेवढे पैसे तुमच्या पोराला देतात, पाटी, पुस्तक, कपडे लत्ते वगैरे साठी. नंतर शिकल्यानंतर पोरगा मोठा झाला, त्याचं लगीन करायचं आहे तर लग्नपत्रिका छापायची, खरी छापा बरं, खोटं मिठी छापू नका. तर लग्नपत्रिका छापायची, त्याला जोडायचं अर्जाला आणि मग ते लग्नासाठी पैसे देतात. आणि लग्न झाल्यानंतर आता घर राहायला नाही, घरासाठी अर्ज करायचा, तुम्हाला घर बांधायला 2 लाख रुपये देतात. आलं लक्षात? त्याच्यानंतर घर बांधलं गेलं, आता पुन्हा दिवस गेले तर डिलिव्हरीसाठी मला 10,000 रुपये देतात डिलिव्हरीसाठी, नॉर्मल डिलिव्हरी. आणि सिझेरियन केलं असेल तर त्याच्यासाठी 20,000 रुपये देतात. तर अशा पद्धतीने मदत करतात. कोणाला जखम लागले, आजारी पडले घरात कोणी, तर डॉक्टरचे जे काही फी खर्च असतो ते किंवा औषधाचा खर्च याचाही पैसा देतात तुम्हाला. तर हे फायदे तुम्हाला मिळतात. पण तुम्ही आता जे रजिस्ट्रेशन केलं आहे, जे आता नोंदणी केली आहे, ही नोंदणी 1 वर्षासाठीच असते. 1 वर्ष झालं का संपते. म्हणून ही नोंदणीचं नूतनीकरण करायचं वर्ष संपण्याच्या अगोदर. नूतनीकरण केलं तरच या सवलती तुम्हाला पुढच्या वर्षी ज्या सवलती असणार त्याच्याबरोबर मी सांगितल्या त्या सवलती तुम्हाला पुढच्या वर्षी भेटणार. तुम्ही जर रजिस्ट्रेशन नूतनीकरण केलं नाही, म्हणजे तुम्ही नोंदणी केली त्याचं नूतनीकरण केलं नाही तर या योजना त्या भेटणार नाही. तुम्हाला दर वर्षाला हे नूतनीकरण करायचं, म्हणजे या मंडळाच्या योजना ज्या आहेत त्या तुम्हाला सर्व भेटतील. आलं लक्षात? हा, तर हे अशा पद्धतीचं सर्वात महत्वाची एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही सरकारी योजना ही कामगार मंडळाची असो किंवा दुसऱ्या कुठल्याही विभागाची असो, समाज कल्याणची असो, आदिवासीची असो, ओबीसीची असो, कृषीची असू द्या, लाडकी बहिणीची असू द्या, या योजनांचा अर्ज भरत असताना जो मोबाईल नंबर दिलाय, ज्या अर्जावर जो मोबाईल नंबर दिलाय तो बदलायचा नाही. तो बदलला तर त्या तुमचा नंबर वापरत नाही म्हणून एजन्सीवाले दुसऱ्यांना देऊन टाकतात, विकून देतात तो नंबर. आणि मग तुम्ही तो नंबर, तुमचा जो नंबर होता तो विकून टाकला त्याने, तुम्ही बंद केला म्हणून, तर तुमचे हे फायदे असतात ना या योजनांचे, त्या नंबरवर जातात, तुमच्या नंबरवर येत नाही. आणि तुम्ही म्हणतात मला भेटीच नाही राहणार असं म्हणून सांगतात, मला मिळतात ना, मला भेटतच नाही. अरे तुझा मोबाईल नंबर देऊन टाकला ना. तर हे असं करायचं नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट काय सांगतात, माझ्या घराच्या बाजूला ते दोघं नवरा बायकांना दोघांना भांडे मिळाले, नवऱ्याला बी मिळाले आणि बायकोला बी मिळाले. आणि मला, मी आणि माझी बायको जर नूतन आपलं रजिस्ट्रेशन केलं तर मला नवऱ्याला मिळालं आणि बायकोला भेटलंच नाही. तर याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा हे तुम्ही फॉर्म भरतात, याच्यावर तुम्हाला वारसदार ठरवतात. वारसदाराचं नाव लिहावं लागतं. तर काय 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 करतात, नवऱ्याचं वारसदार बाई, बाई म्हणजे बायको, हा हा, आणि बाईचा वारसदार नवरा, असे लिहून टाकतात. मग ते एकच कुटुंब दिसते. आलं लक्षात? म्हणजे वारस असल्यामुळे ती जरी कामाला असेल तर नवऱ्याची वारस आहे म्हणून ते भेटत नाही. हा, एकालाच भेटतात. म्हणून काय करायचं, तुम्ही बी कामगार असेल, तुमचा वारस पोरगा वगैरे ठेवून द्यायचा किंवा पोरगी वगैरे ठेवून द्यायचं, मग त्याला मिळेल. आणि बाईला पण वारस दाखवताना पोरांना वगैरे दाखवून द्या, मग भेटेल नवऱ्याला बी, नाहीतर नवऱ्याला बी भेटणार नाही. तर हे एवढं लक्षात ठेवायचं. आता हे सोय खरंच खूप चांगली आहे, तर त्याचा तुम्ही फायदा घेतला पाहिजे. तुम्ही काय करता, फायदा घेत नाही. तुम्हाला काय सवय आहे, फायदा घेत नाही. कोणाला भेटू लागलं काय, मला बी भेटी का, मला बी भेटी का, असं करत 1-2 वर्ष घालून देतात. आणि आमच्यासारखे पुढारी तुमच्या गावात आले, तुम्ही कुठे जात नाही, अर्ज करत नाही, आमने काय दिलंच नाही, आमने काय भेटलंच नाही, हे काय आहे? अरे, कधी लक्षात ठेवायचं, योजना माहीत झाली तुम्हाला, योजना माहीत झाली तर पहिलेच अर्ज करायचं आणि पहिलेच घ्यायचं. तुम्ही लग्नात जातात ना, मग लग्नात पहिल्या मंडपमध्ये कशाला बसायचं असतं? पहिल्यामध्ये चांगलं चांगलं माल माल जास्त. आता जरा गणपती आहे म्हणून जास्त बोलत नाही. तर त्याच्यामुळे या ठिकाणी कसं करायचं, मला हे बघा, मी हे 1.5 वर्षापासून वाटप करतो. किती वर्षापासून? 1.5 वर्षापासून. तुम्ही आज आले आहे.
ओके, चल दादा, चल भाऊ.
चला, चल.
ओके दादा, चल.
जा तू.
चल.